नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगडे शिवार माझा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. बघूया आजची शिवार फेरी.
खरीप हंगामाची सुरूवात झालेली असून बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके इत्यादी निविष्ठा खरेदी करण्यासाठी शेतकरी बाजारात गर्दी करू लागले आहेत. शेतकरी बांधवांना गुणवत्तापूर्ण बी बियाणे, रासायनिक खते व निविष्ठा उपलब्ध होण्यासाठी विभागातील सर्व कृषी निविष्ठा विक्री केंद्राबाहेर दर्शनीय ठिकाणी विक्री केंद्रामध्ये उपलब्ध असलेल्या बियाणे, खते, कीटकनाशकांचा साठा व दर फलक अद्ययावत ठेवण्याबाबत सक्ती करण्यात आली आहे. तसेच उपरोक्त साहित्याची तपासणी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत हंगामामध्ये वेळोवेळी करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. दर्जेदार व योग्य भावात निविष्ठा खरेदी करताना शेतकरी बांधवांनी पुढीलप्रमाणे दक्षता घेण्याचे आवाहन विभागीय कृषी सहसंचालक किशन मुळे यांनी केले आहे.
मी के एस मुळे, विभागीय कृषी सहसंचालक, अमरावती, सर्व शेतकरी बंधूंना या खरीप हंगामाच्या दृष्टीने शुभेच्छा देतो. देतो. अमरावती विभागाचा जर आपला विचार जर केला तर सर्वसाधारणपणे एकतीस लाख शेहेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पिकं घेतली जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पंधरा लाख हेक्टरवरचं सोयाबीन, दहा लाख सत्तर हजार हेक्टरवर कपाशी, ही साधारण साडेचार लाख हेक्टरवर असलेली तूर, पंच्याण्णव टक्के जवळपास क्षेत्र ह्या तीनच पिकाखाली आहे. पूर्वी असलेलं मूग, उडीद या पिकांचे क्षेत्र काढणीच्या वेळेला येणाऱ्या अडचणीमुळे कमी व्हायला लागलं आहे. खरीप ज्वारीचं क्षेत्र सुद्धा कमी झालंय, त्याच्यामुळे जास्त पावसामुळे काळी पडत येतो आणि नंतर काही उन्हाळी ज्वारीचं क्षेत्र वाढतं. सध्या जर खरीपाचा विचार केला तर कपाशीमध्ये काही ठिकाणी ठराविक वाहनांच्या बियाण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ जरी झाली असली तरी बाजारामध्ये जेवढं काय आपल्याला आवश्यक आहे तेवढं बियाणं पूर्णपणे उपलब्ध आहे. कुठल्याही एखाद्या विशिष्ट वाहनाचा आग्रह न करता जे काही बियाणं आपल्याला बाजारामध्ये आपल्या भागात चालणारे इतर वाहन आहेत त्यांची शेतकऱ्यांनी निवड करावी. जर कुठं आपल्याला जास्त दराने विक्री होत असेल, तक्रारी येत असतील, आमच्या कृषी विभागाशी संपर्क करावा, जेणेकरून आपल्याला वेळेत कारवाई करता येईल. त्याचबरोबर सोयाबीनचं मागच्या चार पाच वर्षापासून आपण शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रशिक्षण दिलेलं आहे. घरचं बियाणं कसं राखीव ठेवायचं आणि खूप मोठ्या प्रमाणावर प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांच्या मागच्या वेळेस केंद्र प्रमाणात बियाणं घेतलं. अशा शेतकऱ्यांचं आणि आपल्याला पाहिजे असेल त्या वाहनाचं बियाणं सुद्धा उपलब्ध आहे. ते बियाणं निश्चितपणे त्याची प्रतवारी करून त्याची उगवण क्षमता तपासून त्याची पेरणी आपण करावी.
यावर्षी पेरणी करत असताना सुरुवातीला जरी आपल्याला थोडा पाऊस कमी वाटत असला तरी जुलै ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण हे जास्त राहणार आहे. म्हणून सगळी लागवड करत असताना सरीवरबा पद्धतीने किंवा बीबीए बोर आपण म्हणतो त्याप्रमाणे करणे आवश्यक आहे. ती करत असताना बीज प्रक्रियेची विशेषतः सोयाबीन असेल, तूर असेल, ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया जर केली तर मर रोगापासून आपल्याला प्रादुर्भाव होईल. तुरीमध्ये सुद्धा जे काही तुरीतलं अंतर आहे ते योग्य अंतर ठेवावं आणि वरंब्यावर जर तुरीची लागवड केली तर मर रोगाचं प्रमाण हे कमी राहणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जी काही आपल्या लागवड पद्धतीमध्ये बीज प्रक्रिया आणि सरीवरंबा जास्तीत जास्तपणे अवलंब करण्याची दक्षता घ्यावी. कपाशीमध्ये जर आपल्याकडे थोडंफार पाणी असेल तर निश्चितपणे आपण ठिबकवर जर कपाशी वेळेत लागवड केली तर त्याचाही उत्पन्नामध्ये चांगला परिणाम होतो आणि लवकर कपाशी काढून आपल्याला पुढची लेट रबी किंवा उन्हाळी अशी पिकं घेणं सुद्धा शक्य होत आहे. बऱ्याच वेळा असं होतं की काही गावांमध्ये अधिकृत विक्रेते नाही आहेत, परंतु इतर काही लोक आपल्याला आपल्याला पाहिजे असते त्या वाहनाचं बियाणं, तर ते बोगसही असू शकतं, तर इतर खतं सुद्धा बाजारभावापेक्षा स्वस्त किमतीमध्ये विक्रीचा आमिष दाखवतात आणि मग शेतकरी त्याला बळी पडतात. निश्चितपणे आपल्याला कोणी स्वस्त तोटा करून देणार नाही आणि म्हणून अनधिकृतपणे जे काही विक्री होतात त्यांच्याकडे कुठलीही पद्धतीने खरेदी करू नये. अधिकृत वितरकांच्याकडूनच खरेदी करावी. ती खरेदी करत असताना सुद्धा आपलं बिल घ्यावं, ते बिल आपण जपून ठेवावं. प्रत्येक दुकानासमोर सुद्धा आम्ही आमचा टोल फ्री नंबर दिलेला आहे आणि शेतकऱ्यांना जर काही अडचण आली एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन चार शून्य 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 या क्रमांकावर आपण संपर्क साधावा. त्याचबरोबर आमचे नजीकचे जे तालुका अधिकारी असतील किंवा आपल्या गावातले क्षेत्रीय कर्मचारी असतील यांच्यापर्यंत सुद्धा आपली अडचण पोहोचवावी. कुठल्याही परिस्थितीमध्ये अनधिकृत आणि बिना पावतीच्या कुठल्याही निविष्ठा ह्या आपण खरेदी करू नये. हंगामाला नुकतीच सुरुवात झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे निश्चितपणे चांगल्या पावसाची अपेक्षा आहे. तरी आपल्याला जोपर्यंत व्यवस्थित ओल होत नाही जमिनीमध्ये, पंच्याहत्तर मिलीमीटर ते शंभर मिलीमीटर पाऊस पडत नाही आणि चांगला पाऊस पडल्यानंतर योग्य वापसा आल्यानंतर आपण पिकांची पेरणी करावी. त्याचबरोबर विभागाच्या ज्या काही इतर योजना आहे सध्या मुख्यत्वे करून फळबाग लागवडीचं आम्ही नियोजन करतोय. ज्या शेतकऱ्यांना फळबाग लागवड करायची असेल त्यांनी आमच्याकडची ज्या महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना किंवा भाऊसाहेब मुंडकर याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे लाभ देता येईल. त्या दृष्टीने सुद्धा आपण निश्चितपणे प्रयत्न करावे.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.